हिंगोली जिल्ह्यामध्ये माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार गजानन घुगे, भाजपचे रामराव वडकुते, संतोष टारफे हे दिग्गज आणि अनुभवी आणि मुरलेले राजकारणी आहेत. लोकांनी कधी काळी त्यांना निवडणूक निवडून देत काम करण्याची संधी दिलेली, पण सध्या ही सर्व मंडळी राजकारणाच्या पटलावरून नामशेष झालीत की काय असा प्रश्न सामान्य लोकांना पडला आहे. आता नेमकी कुठे गेलीत ही लोकं? जनसामान्यांच्या समोर उमेदवार म्हणून आणि आपलं राजकीय स्थैर्य टिकून ठेवण्यासाठी अथवा ते वाढवण्यासाठी पद, सत्ता व वर्चस्वाचा किल्ला हातात ठेवाव्या लागतात, तेव्हाच लोक आठवणीत ठेवतात. ही निवडणूक तर शेवटचीच संधी आहे हे गमक समजवण्यासाठी एवढंच पुरेसं आहे. मग ही निवडणूक हिंगोलीच्या राजकारणात कुणासाठी किती महत्त्वाची आहे या व्हिडिओमधून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. सध्या हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाजपचे रामदास पाटील फिरतायत. याच मतदारसंघात मागच्या दहा वर्षांपासून भाजपचे आमदार तानाजीराव मुटकुळे कार्यरत आहेत. दुसरीकडे पाहिलं तर वसमत विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अजित पवार, राष्ट्रवादी गटाचे चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे आहेत. मात्र भाजपच्या उज्ज्वलाताई कांबळे, मिलिंद यंबल, अंकुशराव आहेर हे तिघेही मतदारसंघात फिरतात. यामध्ये पक्षाचं काम केलेला कार्यकाळ आणि स्वतःचंच वयोमान बघितलं तर उज्ज्वलाताई तांभाळे पाटील आणि मिलिंद यंबल यांचीही विधानसभेची शेवटची निवडणूक असणार आहे. कारण येत्या पाच वर्षात पुन्हा नवनवीन चेहरे उदयाला येऊ शकतात. जिल्ह्यात अनेक माजी नेते आहेत ज्यांचा एकेकाळी मतदारसंघात दबदबा होता. लोकांमध्ये क्रेज आणि ग्राउंडवर काम यामुळे त्यांचा मानसन्मानही होता. राजकीय वजन असल्यामुळे मतदारसंघात पुरेसा निधी आणि कामाची गंगाच वाहत होती. पण आता हेच नेते नेमके कुठे गायब झाले याची सुप्त चर्चा मतदारसंघात आहे. लोक उघड उघड त्यावर बोलत असून त्यांच्या असण्यापेक्षा नसण्याचीच जास्त चर्चा होताना अनुभवायला मिळते. माजी आमदार गजानन घुगे, शिवाजी माने, रामराव वडकुते, संतोष टारफे यांना एकेकाळी लोकांनी डोक्यावर उचलून घेत मोठी जनशक्ती त्यांच्या मागे उभी केली. काळ बदलत गेला, पण राजकीय पटलावर हे नेते स्वतःचं पुढारपण सिद्ध करण्यात कमी पडू लागले. नवी राजकीय पिढी घडायला लागली. वेगवेगळ्या पक्षात नवीन चेहऱ्यांनी संधी हेरली आणि या चेहऱ्याचं राजकीय अस्तित्वच धोक्यात आलं. म्हणतात ना, हाजीर तो वजीर, अशीच काहीशी परिस्थिती झाली. आता आगामी विधानसभा निवडणुकीत या नेत्यांनी आपला सक्रिय आहोत हे सिद्ध केलं नाही तर त्यांचं राजकीय अस्तित्व संपण्यातच जमा आहे. सत्तेच्या चाव्या हातात असणाऱ्या नेत्यांचीच चर्चा असते. मतदारांना त्यांची आठवण असते. राजकीय वजन कमी झालं की हळूहळू मानसन्मान मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. असे नेते लोकांच्या विस्मरणात जातात. पण अजूनही वेळ गेलेली नाही. निवडणुकांची तयारी करण्यासाठी तसेच ग्राउंडवर आपण आपलं वजन पुन्हा प्राप्त करण्यासाठी पक्षाकडून उमेदवारी प्राप्त करून स्वतःचं राजकीय वर्चस्व सिद्ध करायला हवं. यावेळी शक्य झालं नाही तर भविष्यात संधी मिळणं अवघड जाईल. प्रत्येक पक्षात किमान तीन ते चार उमेदवार शर्यतीत आहेत. त्यामुळे अभी नहीं तो कभी नहीं अशीच व्यवस्था आणि अवस्था झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. सध्या हाच आहे महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघातील आणि राजकीय नामशेष झालेल्या नेत्यांच्या मनातील ज्वलंत मुद्दा. आमचा प्रवाहावरील हा व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करून मदत करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. राजकारण करताना स्वतःला सिद्ध करा, आपलं वय आणि भविष्यातील पिढी याकडे प्रामुख्यानं लक्ष देत आपले ध्येय कधी साध्य होईल याकडे लक्ष द्या, एवढंच. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.